महात्मा गांधी हायस्कूलमध्ये सखी सावित्री समिती व विशाखा समिती अंतर्गत समुपदेशन वर्ग उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमास व्याख्यात्या माननीय सौ ज्योत्स्ना डगळे या समुपदेशक म्हणून लाभल्या. डगळे मॅडमने कार्यक्रमाची सुरुवात ध्यानधारणेने करून विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण केली व आपल्या भाषणामध्ये त्यांनी सखी सावित्री समिती व विशाखा समित्यांचे उद्दिष्ट सांगितले. विद्यार्थ्यांना गुड टच व बॅड टचविषयी मार्गदर्शन केले. मोबाईलचा अतिवापर किती घातक आहे हे त्यांना समजावून सांगितले. मॅडमचे सर्व विषय विद्यार्थी व विद्यार्थिनींना मंत्रमुग्ध होऊन ऐकले. याचा विद्यार्थी व विद्यार्थिनींना त्यांच्या दैनंदिन आयुष्यात निश्चितच फायदा होईल असा विश्वास सर्वांना वाटला. या कार्यक्रमास शाळेचे उपमुख्याध्यापक एम के शिंदे, माननीय पर्यवेक्षक प्रसाद चौधरी, कायदे सल्लागार यशस्वी नावंदर, सखी सावित्री समितीच्या प्रमुख श्रीमती सविता मावळे, उपप्रमुख पूनम पानसरे तसेच विशाखा समिती प्रमुख संगीता कचरे, उपप्रमुख श्रीमती छाया मढे, माता पालक तसेच सखी सावित्री समिती व विशाखा समितीमधील सर्व सदस्य, सर्व शिक्षक बंधू भगिनी, इयत्ता सातवी ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिशा कुलकर्णी यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय पानसरे पूनम यांनी केला. कार्यक्रमाचे आभार संगीता कचरे मॅडम यांनी मानले. कार्यक्रमाचे छायाचित्रण रोहित शिंदे सर यांनी केले.